जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर आज टिफिन द्यायचं आहे ना, मंडे आहे, काल तर सुट्टी होती पण काल टिफिन नव्हतं, पण आज टिफिन आहे. तर सोमवार आज व्हेज द्यायचं आहे म्हटल्यावर, आणि ह्यांना असं भाज्या ना क्वचितच खातात, तर म्हटलं चला आज त्यांच्याच आवडीचं देऊया काहीतरी. तर आज त्यांना मी गवारीची भाजी देणार आहे. गवार, भेंडी, दुधी भोपळा असं घरात भाज्या खूप कमी जणांना आवडतात, पण आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला गवारीची भाजी करून दाखवणार आहे ना त्या पद्धतीने तुम्ही केली ना तर घरातल्यांना नक्की आवडेल, जरा वेगळ्या पद्धतीने. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तरी गवारीची भाजी करण्यासाठी ना सगळ्यात आधी मी कढई तापवून त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल ॲड केलं आहे आणि आपली गवार जी आहे ना ती चिरून धुवून घेतली आहे स्वच्छ, ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आपल्याला. आणि छान अशी गवार तेलात ना दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. अशी गवार भाजून घेतल्याने ना त्याची चव इतकी छान लागते ना भाजीमध्ये, नक्की ट्राय करून बघा हे. तर हे आपण भाजून घेऊया मस्त दोन ते तीन मिनटं तेलात. हाय फ्लेम केली तरी पण चालेल किंवा मीडियम ठेवली तरी चालेल. तर म्हणजे हे बघा छान अशी आपली गवार तेलावर भाजून घेतलेली आहे. हे बघा छान असा कलर येईपर्यंत ना परतून घ्यायची आहे तेलात आपल्याला. तर हे आता एका प्लेटमध्ये काढूया आणि भाजी टाकून घेऊया आपण. तर गवार भाजलेली काढून घेतली आहे मी. आता त्याच कढईमध्ये ना इथे आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे, कारण त्या आपण गवार भाजताना पण तेल टाकले, सो आता भाजीला काही जास्त तेल लागत नाही. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये ना जिरी मोहरी टाकायची आहे. पहिली मोहरी टाकून तडतडू द्यायची छान, मग जिरं टाकायचं, लसूण मिक्स करायचं व्यवस्थित. आणि आता ह्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहे, तो देखील मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा आपला कांदा देखील छान तळलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी आता एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे. टोमॅटो पण छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे एक ते दोन मिनटं. तर आपला टोमॅटो देखील छान असा सॉफ्ट झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये ना आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, बाकी काही जास्त ॲड करत बसायचं ना, आपले जे रेग्युलर मसाले आहेत ना, हे बघा मीठ टाकायचं चवीनुसार. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला आणि आमचा घरगुती मसाला आहे ना तो मी दोन चमचे ॲड करणार आहे, कारण गवारमध्ये थोडासा गोडसरपणा असतो त्यामुळे जरा तिखट चांगली लागते. हे बघा मसाले असे छान परतले की त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेली गवार ॲड करायची आहे.
आणि गवारीची भाजी करताना ना त्यामध्ये एक बारीक चिरलेला आणि स्वच्छ धुवून घेतलेला बटाटा ॲड करायला विसरू नका. ह्याने गवारीच्या भाजीला टेस्ट इतकी छान लागते ना, लिटरली खूप छान लागते. तर हे अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि पाणी वगैरे टाकणार नाही आहे हा, मी वाफेवर शिजवून घेणार आहे पूर्ण भाजी. तर हे बघा मस्त मिक्स केली आहे. आता झाकण ठेवून शिजवून घेऊया हिला आपण. तर मंडळी भाजी शिजत आली ना, हे बघा मस्त कलर आला आपल्या भाजीला. तर भाजी शिजत आली ना की त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. आणि तर आपल्या भाजीची चव ना लई भन्नाट लागते राव. नक्की या पद्धतीने भाजी करून बघा, खाणाऱ्याला देखील आवडेल. आणि आता गॅस काय आपल्याला बंद करायचा नाहीये लगेच, अजून आपल्याला भाजी थोडी शिजवून घ्यायची आहे कूट टाकल्यानंतर. तर म्हणजे छान अशी आपली भाजी रेडी आहे आणि बघू शकता कसली भन्नाट दिसतीये. तर आपली भाजी छान रेडी आहे. तर आता पटकन चपात्या करून घेऊया आपण. मस्त चपात्याला तेल लावलं की एकदम सॉफ्ट राहतात. आणि पीठ मळताना देखील ना पिठात थोडंसं तेल टाकायचं आणि मग मळायचं, जेणेकरून आपल्या चपात्या छान अशा सॉफ्ट राहतात एकदम.
तर मंडळी छानच आपला टिफिन रेडी आहे, भरूया. सॉरी हा, इथे बॅकग्राऊंड व्हॉईस येतोय खूप जास्त, काहीतरी म्हणजे इथे चालू आहे देवाचं. तर सगळ्यात आधी आपल्या लास्ट टिफिनमध्ये रोजच्यासारखंच काकडी आणि गाजर. त्याच्यानंतर आज खाऊच्या टिफिनमध्ये आहेत चिप्स बटाट्याचे. आमच्या इथे बाजूला छान असे भेटतात गरमागरम, सो तेच आणलेले त्या दिवशी. आणि आपल्या चपात्या भरूया. हे बघा मस्त नरम लुसलुशीत एकदम होतात चपात्या. आणि आता भाजी भरून घेऊया छान अशी गवारीची. पाणी बिलकुल वापरलेलं नाहीये मी ही भाजी करताना. हे बघा कसली भन्नाट दिसतीये राव.
तर मंडळी मस्त असा आपला आजचा टिफिन देखील रेडी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.